पक्षासाठी लोकांनी मतदान करावं हे नेहमीचा विषय आहे. पण पहिल्यांदा महाराष्ट्राच्या आणि पूर्ण भारताच्या इतिहासात घडतंय की आमचे जुनी पेन्शनचे सर्व शिलेदार म्हणतायत की तुम्ही जुनी पेन्शन योजना लागू करा, आम्ही तुम्हाला मतदान करतोय. म्हणजे परीक्षा आपली नाही, परीक्षा पक्षांची आहे. आणि आम्हाला माहित आहे नाना भाऊ आणि काँग्रेस पक्ष नेहमी भारतात, महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतातील विविध राज्यामध्ये जुनी पेन्शन हा प्रमुख विषय त्यांनी घेतलेला आहे आणि विविध राज्यामध्ये तो विषय तडीस नेलेला आहे. मात्र ही जी जनता आहे, हे जे आमचे जुनी पेन्शनचे शिलेदार आहेत, त्याबरोबर निश्चितपणे भाऊ सांगतोय की आमचे पेन्शन शिलेदार म्हणजे इथं आले याचा अर्थ असा नव्हे की जुनी पेन्शनची घोषणा केली तर जुनी पेन्शनसाठी मतदान करतील. या वेळेला मागच्या वेळेला एक थोडीशी निराशा आमच्या मनात निर्माण झाली, कारण ज्या लोकसभेच्या निवडणुका झालेल्या होत्या त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या राष्ट्रीय स्तरामधून जुनी पेन्शनचा विषय दिसला नाही, त्यामुळे थोडीशी निराशा आमच्या पेन्शन शिलेदारामध्ये निर्माण झाली. मात्र त्याच वेळेस महाराष्ट्रामध्ये आपण एक पक्षीय भूमिका ठेवली होती जुनी पेन्शनची, त्यामुळे निश्चित आम्हाला आधार मिळाला. मात्र यावेळेला आम्ही आपणास विनंती करतोय की जुनी पेन्शन विषयक स्पष्ट भूमिका पक्षाच्या जाहीरनाम्यात असायलाच हवी, ही आमची प्रमुख मागणी असणार आहे. तद्वतच महाराष्ट्रातील प्रत्येक कर्मचाऱ्याची एकमेव आणि एकच मागणी आहे की 1982-84 ची जुनीच पेन्शन योजना लागू करावी. DCPS, UPS यासारख्या योजना किंवा यासारखे बदल आम्हाला कदापि मान्य नाहीत. त्याच्यामुळे भविष्य काळामध्ये अशा पद्धतीचं कोणतंही धोरण घेण्यात येऊ नये. आणि ज्याप्रमाणे यापूर्वी आम्ही गोष्टी सर्वांसमोर व्यक्त झाले की पहिल्याच कॅबिनेटमध्ये आपल्या महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे हे आम्हाला निश्चित वाटतंय आणि पहिल्याच कॅबिनेटमध्ये जुनी पेन्शनची घोषणा करावी अशी आपल्याकडून अपेक्षा ठेवतोय आणि आपणास विनंती करतोय की आपण आपली भूमिका या ठिकाणी ठेवावी.